लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील डी के मोरे जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत येताना टिळा लावून दिला जात नसल्याचा आरोप करत हिंदुत्ववादी संघटनेनं शाळेच्या गेटसमोर आंदोलन केलं होतं. मात्र हे सर्व आरोप शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांनी फेटाळून लावलेत. या शाळेमध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला असं काही सांगण्यात आलं नाही, असा खुलासा शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव कोल्हे यांनी केलाय. शाळेचे काही नियम असतात. विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यांना विविध कारणावरून केस न कापणं, नखं न कापणं यावरून शिक्षकांकडून बोललं जातं. मात्र विद्यार्थी बाहेर जाऊन काहीतरी वेगळंच सांगतात, असं उपसरपंच सोमनाथ गायकवाड यांनी म्हटलंय. तर मुख्याध्यापक साहेबराव कोल्हे यांसह शिक्षकांनी या सर्व आरोपांचं खंडन केलंय.
खऱ्या अर्थाने आज जे आंदोलन झालं टिळा लावण्याचं, तर ते आंदोलन यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी संबंधितांनी शाळेचे प्राचार्य यांच्याशी चर्चा केली होती. शाळेच्या प्राचार्यांनी सुद्धा हमी दिली होती की आम्ही कोणत्याही प्रकारे कुणाला अडवत नाही. आणि याची मी दहा सात ते दहा दिवसापूर्वीच्या त्यांच्याशी विचारणा करून चर्चा पण केली होती. त्याच्यात एक निष्पन्न झालं की त्यांनी हमी दिली होती, परंतु आज परत जे आंदोलन झालं आहे हे फार चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे, कारण गावाची बदनामी होते, त्याचप्रमाणे शाळेची देखील बदनामी होते, हे चुकीचं आहे. आणि भविष्यात सर्वच पालक एकत्र येऊन याच्यावर एक तोडगा काढणार आहे आणि सर्व पालकांनी याला उपस्थित राहावी विनंती.
आज टिळा आंदोलन हे आमच्या डी के मोरे विद्यालयामध्ये या ठिकाणी आलेले आहे. पंधरा दिवसापूर्वी शहा आणि त्यांचे काही लोक आमच्या शाळेमध्ये आले होते. त्यांना त्यावेळेसच आम्ही संपूर्णपणे ग्वाही दिली होती की आम्ही कोणत्याही मुलाला टिळा लावण्यापासून वंचित करणार नाही. तरीही हा मोर्चा आमच्या शाळेवर आणला गेला. एवढं आम्ही सहकार्य करून सुद्धा मोर्चा आणला गेला याचं आम्हाला दुःख वाटतंय. इथून पुढं आम्ही एका मुलाला म्हणणार नाही टिळा लावू नका. आणि जर तुम्हाला एखाद्या मुलाचा जर तुम्हाला एखाद्या मुलाचा फोन आला त्याची तुम्हाला शहानिशा करावी लागेल. कोणता शिक्षक बोलला तो शिक्षक आणि तो विद्यार्थी आम्हाला समोर पाहिजे. परस्पर तुम्हाला काही शिस्तीवरून फोन येतील की टिळेवरून बोलले, केसावरून आम्ही बोललो तर टिळेवरून बोलले, असे जर फोन आले तुम्हाला तर तो मुलगा आमच्या पुढं असेल तेव्हाच आम्ही ते मान्य करू,
नक्कीच सर.
नाही तर मुलं कशावरून तुम्हाला फोन करतील, तुम्हाला हे करून देतील, चिबून देतील आणि जे वातावरण आहे धार्मिक वातावरण हे बिघडवण्याचं काम हे केलं जाईल.
बरोबर आहे.
आम्ही हिंदू आहे, आम्ही मानतो, देवाला मानतो, पण शाळेचे काही नियम असतात, अटी असतात, ते आम्हाला पाळावे लागतात. म्हणून तुम्हाला मी ग्वाही देतोच आहे की एकाही मुलाला आम्ही वंचित ठेवणार नाही आणि बळजबरी नाही कोणाला आम्ही टिळा लावणार नाही. ज्याला लावायचा त्याने लावून यावा, आम्ही काही सांगणार नाही तू टिळा लावून ये म्हणून.
बरोबर.
ज्याची इच्छा असेल त्यांना लावायचे, ज्याचे ज्याचे धर्म वेगळे, ज्याचे जातीपंथ वेगळे, ज्याच्या ज्या धर्माने तो वागेल त्या पद्धतीने मी ग्वाही देतो.
बरोबर.
वडगावपान गावातील शाळा ही तालुक्यासाठी दिशादर्शक आहे. या शाळेमध्ये अनेक उपक्रम सातत्यानं राबवले जातात. मात्र काही जण चुकीच्या माहितीच्या आधारे या शाळेची बदनामी करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. भविष्यात विद्यार्थ्यांकडून माहिती जाणून घेऊन आरोप केले जावेत, असं मुख्याध्यापक साहेबराव कोल्हे यांनी सांगितलंय. वडगावपान शाळेमध्ये कायमच विद्यार्थ्यांना सर्व धर्म समभाव हा शिकवला जातो, तेव्हा जाणून बुजून शाळेची बदनामी कुणी करू नये असंही आवाहन शाळेतील शिक्षकांनी केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.